21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
आणि काय आश्चर्य, त्या वारुळातून रक्ताची धार वाहू लागली. लाकूडतोड्या आणि गावकरी महात्मा विश्वाचे पालन करते श्री दत्तावतार स्वामी समर्थ महाराज साक्षात प्रकट झाले. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ.
राहुरी शहरातील प्रसिद्ध असणाऱ्या मळगंगा तरुण मंडळाच्या आरसचं उद्घाटन माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते झालं. माळीगल्ली येथे गेली 50 वर्षांपासून गणपती मंडळाची स्थापना केली जाते. प्रत्येक वर्षी सामाजिक धार्मिक विषयावर आरास केली जाते. मळगंगा तरुण मंडळाचं यावर्षी हे 50वं वर्ष आहे. या निमित्तानं मंडळानं गजानन महाराज प्रकट दिनाचा भव्य असा देखावा साकारलाय. या आरासचं उद्घाटन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय.
माननीय आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू वर्षीचं आमचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. मंडळाचे 1974 साली स्थापना झाली. मंडळ सदैव चांगल्या प्रकारचे देखावे साजरे करतात. तसेच सर्व लोकांना व भाविक भक्तांसाठी व्यवस्थित कार्यक्रम राबवितात. तसेच चालू वर्षी आमचे 50वे वर्ष आहे. या वर्षी आम्ही श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन हा सोहळा आरस देखावा म्हणून स्थापन केलेला आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
उद्घाटन झालं.
तसेच आज रोजी माननीय नामदार प्राजक्तदादा तनपुरे यांच्या हस्ते देखाव्याचे उद्घाटन झाले.
मंडळाने सुरुवातीपासूनच सामाजिक देखाव्यावर भर दिला, सामाजिक आध्यात्मिक यावर भर दिलेला आहे. यंदा मंडळाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि आम्ही सर्व मंडळाचे कार्यकर्ते मिळून आम्ही साजरा करीत आहोत गणेशोत्सव.
आणि माननीय माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाची वाटचाल चालू आहे.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष विठ्ठल वेताळ, उपाध्यक्ष संजय बापूसाहेब शेळके, श्रीकांत नामदेव दळवी, खजिनदार शिवप्रसाद दत्तात्रय कोकरे यांसह मळगंगा तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.